आयुष्यात पैसा खूप महत्त्वाचा आहे असं आपण मानतो. पैसा आहे तर सर्व काही आहे. पैसा असल्यावर आपल्याला आपलं मनासारखं आयुष्य जगता येतं, आपली स्वप्न पूर्ण करता येतात, हवी ती कार, हवी ती बाईक घेता येते, आपली इच्छा असेल तिथे फिरता येतं, स्वर्गासारखं आयुष्य जगता येऊ शकतं. पण काही माणसं फार वेगळे असतात. त्यांना भौतिक सुखाचा मोह नसतो, त्यांना ऐहिक वैभवाची गरज वाटत नाही, त्यामुळे ते फार शाश्वत आयुष्य जगण्याचा विचार करतात. त्यांना दुनियादारीशी फार देणं घेणं वाटत नाही. त्यांना परमेश्वराशी एकरूप व्हावंसं वाटतं, परमेश्वराची सेवा करावीशी वाटते, देवाच्या नामस्मरणात तल्लीन व्हावंसं वाटतं. यासाठी ते आपल्याकडच्या सर्व संपत्तीचा त्याग करायलाही तयार असतात. गुजरातच्या एका श्रीमंत उद्योगपतीने तसंच पाऊल उचलले. गुजरातचे उद्योगपती भावेश भाई यांनी आपल्या 200 कोटींची संपत्ती दान करत संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाची सध्या सर्वत्र चर्चा होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्याच्या हिम्मतनगर येथे वास्तव्यात असणारे उद्योगपती भावेशभाई भंडारी आणि त्यांच्या पत्नी या दाम्पत्याने संन्यास घेण्याचा निर्णय घेतलाय. भावेश यांनी आपल्या कोट्यावधीची संपत्ती दान केली. त्यांनी संसाराच्या मोहाचा त्याग केलाय. भावेश हे संपन्न कुटुंबात जन्मले. त्यांचं सर्व सुखसोयी सुविधांमध्ये पालनपोषण झालंय. त्यांची जैन समाजात अनेकदा दीक्षार्थी आणि गुरुजनांसोबत भेट व्हायची. विशेष म्हणजे भावेशभाई यांचा 16 वर्षाचा मुलगा आणि 19 वर्षाच्या मुलीनं 2 वर्षाआधी सर्वसाधारण आयुष्य जगण्याचा आणि दीक्षा घेण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या मुलांच्या निर्णयानंतर 2 वर्षांनी भावेश आणि त्यांच्या पत्नीनेही दीक्षा घेण्याचा निर्णय घेतलाय. भावेशभाई यांनी संन्यासी बनण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांची हिम्मतनगर येथे जंगी शोभायात्रा काढण्यात आली. त्यावेळी त्यांनी आपली संपूर्ण संपत्ती दान करून टाकली. दान केलेली संपत्ती ही तब्बल 200 कोटी रुपयांची आहे. ही शोभायात्रा जवळपास 4 किलोमीटरपर्यंत चालली. याआधी भवरलाल जैन यांचा दीक्षार्थी बनण्याचा निर्णय चर्चेत आला होता. त्याने देखील आपली कोट्यवधीची संपत्ती दान करत दीक्षार्थी बनून आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान भावेशभाई यांच्या परिचयाचे दिकुल गांधी यांनी आणखी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. हिम्मतनगरच्या रिव्हर फ्रंट येथे एकाच वेळी 35 जण दीक्षार्थी म्हणून जीवन जगण्यासाठी पदार्पण करणार आहेत.